नमस्कार, मी प्राजक्ता चौगले. स्वागत आहे तुमचं माझ्या Prajakta Chougale blogs with wild life या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता आम्ही तामजाई पठारला फिरायला चाललोय. तर इथं आसगाववरती रावजी चहाच्या इथं आम्ही थांबलोय. यांचा चहा पिऊन झालाय, मी अजून प्यायला लागलोय.
पठारावर जाताना इथं आम्हाला ही शेतीची मशागत करताना काही शेतकरी दिसले. पावसामुळे पेरण्यांची लगबग बरीच चालू झालेली दिसून आली. आसगावच्या डोंगर वाटेतून वर गेल्यानंतर हे आम्हाला समोर दिसणारे डोंगर आणि ढगांचं अतिशय नयनरम्य असं दृश्य होतं. उन्हामुळे सुकून गेलेल्या या झाडांना आत्ताच नुकतीच पालवी फुटायला सुरू झालेली दिसून आली. डोंगरातून जाणाऱ्या या खास खळग्याच्या रस्त्याने आम्ही पुढील प्रवास सुरू केला. तोपर्यंत या माळरानावर आम्हाला माळ टिटवी ही दिसल्यानंतर आम्ही हिचे फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी थांबलो. हिला इंग्लिशमध्ये येलो वॅटल्ड लॅपविंग असे म्हणतात व मराठीत हिला माळ टिटवी असे म्हणतात. आकाराने ही टिटवी साध्या टिटवीपेक्षा थोडी लहान असते. हिच्या पंखांचा आणि पाठीचा रंग मातकट तपकिरी असून पोट मात्र पांढरे शुभ्र असते. टिटवीचे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही पुढील प्रवास सुरू केला. थोडं अंतर पुढे गेल्यानंतर आम्हाला हा सरडा दिसून आला. याला इंग्लिशमध्ये ओरिएंटल गार्डन लिझार्ड व मराठीत ओरिएंटल गार्डन सरडा असे म्हणतात. या सरड्याच्या अतिशय सुंदर आणि मनाला भावून टाकणाऱ्या हालचाली कॅमेऱ्यामध्ये कैद केल्यानंतर आम्ही पुढील प्रवास सुरू केला. या झुडपांमधून आम्ही जातच होतो तोपर्यंत आम्हाला घोरपड दिसून आली. घोरपडीला इंग्लिशमध्ये मॉनिटर लिझार्ड या नावाने ओळखले जाते व मराठीत तिला घोरपड या नावाने ओळखले जाते. या घोरपडीला अजिबात डिस्टर्ब न करता तिच्या विलक्षण अशा हालचाली आम्ही कॅमेऱ्यात कैद करून पुढील प्रवासाला निघालो. पाऊस पडून गेल्यामुळे या ठिकाणी चिखलामुळे घसरट तयार झाली होती, पण तरीही आम्ही या रस्त्यावरून व्यवस्थितपणे हा रस्ता पार केला आणि वरती पोचलो. तिथून पुढे जाताना आम्हाला हे रस्त्यावरून हळूहळू चालत जाणारे पिल मिलीपीड्स दिसले. याचे फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी आम्ही थांबलो. याला देखील कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब न करता याचे घेता येतील तेवढे व्हिडिओ आणि फोटो घेऊन आम्ही पुढे निघालो. जैवविविधतेने नटलेल्या निसर्गाचा अतिशय सुंदर असा अनुभव घेत आम्ही फायनली तामजाई देवीच्या मंदिरापाशी पोहोचलोय.
तर बघू शकता मित्रांनो, हे माझ्या पाठीमागे दिसतंय हे तामजाई देवीचं मंदिर आहे. आणि याच मंदिराच्या पाठीमागील बाजूस भव्य असं पठार आहे, त्याच देवीच्या नावाने तामजाई पठार म्हणून प्रसिद्ध आहे. चला तर मग आपण आता ते पठार बघायला जाऊया.
इथून वर जातच होतो तोपर्यंत आम्हाला हा रेड वेल्वेट माईट किडा दिसून आला, म्हणजेच मृगाचा किडा. याला इंग्लिशमध्ये रेड वेल्वेट माईट आणि मराठीत मृगाचा किडा असे म्हणतात. हा किडा फक्त मृग नक्षत्रातच दिसतो, म्हणून याला मृगाचा किडा असे म्हणले जाते.
ही वाटणीनं पाय वाटणीने गेले की पठारावर जाते गाड्या इथे ठेवायच्या.
पठारावर पोचल्यानंतर भूक एवढी लागलेली की सगळ्यात आधी भाजी भाकरी सोडली आणि खायला बसलो. पठारावरून फिरत असताना आम्हाला हे मयूरपुष्प नावाचं ऑर्किड पाहायला मिळालं. खूपच सुंदर ऑर्किड आहे हे.
इथं खाली उतरून आता आम्ही चाललोय पलीकडे सनसेट पॉइंटला. तिथून पलीकडे आल्यानंतर आता आम्ही पोहोचलो इथं सनसेट पॉइंटला. इथं आम्हाला सनसेट पाहायला मिळाला नाही, परंतु सनसेटपेक्षाही अतिशय सुंदर असं वातावरण आम्हाला इथं पाहायला मिळालं.
हे पठार इतर पठारांपेक्षा आकाराने मर्यादित स्वरूपाचे असून पण त्याचे सौंदर्य पर्यटकांना मोहून टाकणारे आहे. तामजाई पठारावरील हा अतिशय सुंदर आणि अविस्मरणीय अनुभव घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्ही घरी परततच होतो तोपर्यंत आम्हाला हे गव्यांनी दिलेलं दर्शन. खूपच जवळून आम्हाला या गव्यांना पाहता आलं. अतिशय सुंदर असा अनुभव होता हा.
केवढा मोठा आहे तो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. Thank you.